नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग भरती गट क आणि गट ड दोन हजार तेवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत गट क आणि गट ड या पदांची भरती निघालेली होती आणि ते एक्झाम पण झालेले आहे. तर यामध्ये काही विद्यार्थ्याला नियुक्ती मिळालेली आहे. पण मित्रांनो, आता यांनी गट क आणि गट ड पदांची नव्याने वेटिंग लिस्ट लावण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, waiting list for the post of staff nurse private Nagpur. नंतर या ठिकाणी प्रायव्हेट फिमेल नागपूर. ठीक आहे, स्टाफ नर्सची वेटिंग लिस्ट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, नागपूरमार्फत जाहीर केलेली आहे. नंतर ज्युनियर टेक्निकल असिस्टंट पुणेमार्फत आपली वेटिंग लिस्ट जाहीर केलेली आहे. नंतर group D cadre ex serviceman यासाठी पण आपली वेटिंग लिस्ट या ठिकाणी जाहीर केलेली आहे. नंतर लॅबोरेटरी ऑफिसर, फार्मासिस्ट ऑफिसर, नंतर ब्लड बँक सायंटिफिक ऑफिसर. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी नागपूरमार्फत, नाशिकमार्फत आपली नव्याने वेटिंग लिस्ट लावण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी गट क आणि गट डसाठी आपला अर्ज भरला असेल, तुम्ही या ठिकाणी वेटिंग लिस्ट चेक करू शकता. यामध्ये गट डची पण वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली आहे वाशिममार्फत. यामध्ये पदाची नावं दिलेली आहे आणि कोणत्या विभागाने आपली वेटिंग लिस्ट लावलेली आहे, कोणत्या जिल्ह्याने आपली वेटिंग लिस्ट लावलेली आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. हे तुम्हाला संपूर्ण व्यवस्थित या ठिकाणी चेक करावं लागेल. मित्रांनो, तुम्ही ज्या विभागात अर्ज भरलेला असेल, ज्या जिल्ह्यामध्ये अर्ज भरला असेल त्यानुसार तुम्हाला आपली वेटिंग लिस्ट चेक करावं लागेल. पदाचं नाव दिलेलं आहे आणि जिल्ह्याचं नाव पुढे दिलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, वेटिंग लिस्ट लावण्यासाठी सुरुवात झाली, नव्याने वेटिंग लिस्ट या ठिकाणी जाहीर केलेली आहे. जर तुम्हाला ही वेटिंग लिस्ट पाहायची असेल तर ही जी वेबसाईट दिलेली आहे ही साईट ओपन करायची. ही साईट ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला करिअर्स हे टॅब दिसेल, यावर क्लिक करायचं आणि संपूर्ण वेटिंग लिस्टची यादी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला संपूर्ण वेटिंग लिस्ट व्यवस्थित चेक करावी लागेल. वेटिंग लिस्ट तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. तुमच्या पदाची जर वेटिंग लिस्ट या ठिकाणी लागली असेल तर त्यावर क्लिक करून आपली वेटिंग लिस्ट चेक करून घ्यायची. या ठिकाणी वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली असेल तर त्यावर क्लिक करून आपली वेटिंग लिस्ट डाउनलोड करायची. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.